Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद. हे बघा किती सुंदर नाश्ता आपला तयार आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपला हा नाही हाही प्लेट नाश्ता तयार आहे आता. हे पहा, पाहू शकता तुम्ही. थंड झाल्यावर असं कट करून घ्यायचा. नमस्कार मैत्रिणींनो, एक मोठी वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा, आणि त्याच्या निम्मे दही घ्यायचं. बारीक रवा घेतला आहे एक मोठी वाटी, आणि जेवढा रवा असेल त्याच्या निम्मे दही घ्यायचं. थोडं आंबट दही असेल ना तर सगळ्यात चांगलं. चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण आता. मिक्स करून घेऊ थोडं. ज्या वाटीने आपण दही घेतलंय त्याच वाटीने आपण त्याच वाटीमध्ये पाणी ओतून घेतोय. एक वाटी पाणी घेतोय. हे बघा, एक वाटी पाणी घेतलंय. लागलं तर आपण नंतर वापरू शकतो. चांगलं मिक्स करून घेऊ आपण आता. दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवणार आहेत. हे बघा, असं मिक्स करायचं अगदी व्यवस्थित. हे पहा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण नाश्ता बनवायला घेणार आहे. एक पडी तेल टाकले आपण. आता अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घेतले. एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. शिमला मिरची, एक शिमला मिरची, एक कांदा.
मीठ टाकून घेतोय चवीनुसार. कांदे पटकन शिजतील आपले. कांदे थोडे परतून झाले, थोडे तांबूस रंगाचे झाले की आपण टोमॅटो टाकून घेऊ. लसूण, हिरवी मिरची, अद्रक घेतलंय, दोन तीनच मिरच्या घेतल्या हिरव्या मिरच्या, थोडा आल्याचा तुकडा आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या. पाव चमचा हळद घेतोय आपण. अर्धा चमचा गरम मसाला घेतोय, घरगुती गरम मसाला घेतलाय. एक उकडलेला बटाटा. तुम्ही याच्यात अजून तुमच्याकडे भाज्या असतील ना, पालेभाज्या म्हणा थोड्याफार किंवा पत्ताकोबी, फ्लावर, त्याही तुम्ही ॲड करू शकता. अर्धा चमचा मिरची पावडर घेतोय आपण. कोथिंबीर घेतोय. स्लो गॅसवर दोन मिनिटं आपण वाफ काढून घेतोय. तडका देतोय आपण आता. त्यासाठी कढीपत्ता, मोहरी, जिरे, हे बघा, तडका तयार आहे आपला. आपण याच्या याच्यात ओतून घेऊ या मिश्रणमध्ये. हे बघा, मिक्स करून घेतोय. दहा मिनिटं झालेत आपले आता. हे पहा, चिली फ्लेक्स टाकतोय आपण. थोडं चिली फ्लेक्स घ्यायचं. मिरची दळलेली मिक्सरच्या भांड्यात, तेच पाणी ओततोय आपण आता. थोडं दोन तीन चमचे. इडलीच्या भांड्यात पाणी गरम ठेवले, ते भांडं काळं पडू नये म्हणून आपण लिंबू टाकतोय त्याच्यात. आता पाणी उकळेपर्यंत आपण पाच मिनिटं झाकून ठेवू. पाण्याला चांगली उकळ आली की आपण इडल्या बनवायला घेणार आहेत. इडली पात्राला तेल लावतोय आपण. चांगलं तेल लावायचं, चिटकायला नको म्हणून. मिश्रण आपलं तयार झालं, हे बघा, पाहू शकता. त्याच्यात आपण आता एक इनो टाकतोय आणि थोडं पाणी घ्यायचं, मिक्स करून घेतोय आता. पाण्याला उकळी आलेली आहे, आपण आता इडल्या लावतोय. गॅस लो तो मीडियमवरच ठेवलेला आहे. असा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, ना भिजत घालायचं टेन्शन, ना वाटायचं टेन्शन, झटपट नाश्ता होतो पूर्वतयारी न करता. आपण सर्व भाज्या मिक्स करून बनवलेलं हे बघा सारण आहे हे. बटाटा, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो. आता याच्यावर हे ठेवून घेऊ आपण. थोडं प्रेस करायचा असा आणि मग ठेवायचा. नेहमीच्या त्याच त्याच इडल्या डोसे खाऊन कंटाळा आला असेल तर हा असा नाश्ता एकदा नक्की बनवा. आता याच्यावरती पण आपण हे सारण टाकतोय, पाहू शकता तुम्ही. हे बघा, एकच नंबर नाश्ता होणार आहे आपला, नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवर अशा भरपूर रेसिपीज टाकलेले आहेत. आता वीस मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहे. मिनिटं झालेत, आपण बघू आता आपला नाश्ता तयार आहे का. वाव, हे पहा किती छान फुलला आहे, पाहू शकता तुम्ही. अजून आपण दोन तीन मिनिटं ठेवणार आहे. दोन ते तीन मिनिटांनी आपण चेक करू आता. आपले वीस मिनिटं तयार आहेत. गॅस बंद करून आता थंड होण्यासाठी आपण असंच ठेवणार आहेत. पाच मिनिटांनंतर आपण काढायला घेणार आहेत इडल्या. आता आपण प्लेट इडली कशी बनवायची ते बघतोय. त्यासाठी बघा मी या प्लेटला आहे ना तेल लावलेलं आहे, तेल लावून घेतलंय, पाहू शकता तुम्ही. तेल लावल्यानंतर आपण हे मिश्रण ओतून घेतोय आता. पूर्ण असं प्रेस करून घ्यायचं, हे बघा असं. आणि ते सारण केलेलं ना आपण सर्व भाज्या वापरून ते याच्यात ओतून घेतोय आता.
हे बघा, चीज किसतोय आपण आता. हे पहा, अमूलचं चीज घेतलंय, एवढं आपण पूर्ण किसून घेणार आहेत आता. चीज किसून झाल्यावर थोडं असं पसरून घ्यायचं. आता त्याच्यावर आपण हे उरलेलं बॅटर टाक टाकतोय. हे बघा, एकदम सुपर टेस्टी नाश्ता होणार आहे आपला. चीज टाकून नाश्ता बनवून बघा, मुलांचा फेवरेट नाश्ता आहे. रोज बनवायला लावणार तुम्हाला. <laughs> आमच्याकडे तर आठवड्यातून दोन दिवस असतोच. हे बघा, आपल्या इडल्या लावल्या होत्या ना, त्या काढून घेऊ आपण. मसाला इडली कशी झाली तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. थंड झाल्यानंतरच काढणार आहेत आपण. हे बघा, झालंय थंड, आपण आता काढून घेऊ. हे पहा, अलगद निघते, अजिबात चिटकलेलं नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे पहा किती सुंदर झाले ना. हे बघा, आणि फुलले छानपैकी. तर आता सर्व आपण असं काढून घेऊ. सुरीचीही गरज लागत नाहीये, अलगद निघतंय लगेच, चिटकलेलं तर अजिबात नाही. हे पहा, सर्व नाश्ता आपण आता काढून घेतोय. पाणी गरमच आहे, उकडता येते, अजून वेळ लागेल, एक दोन मिनिटं आपण ठेवून घेऊ तरी. हे पाय, हे बघा, प्लेट इडलीसाठी आपण हेच भांडं असं उलटं ठेवणार आहे. गॅस फुल ठेव ठेवायचा. आणि हे बघा, ही प्लेट आपण अशी ठेवून घेऊयात याच्यावर. आता वीस मिनिटासाठी हाही नाश्ता आपला तयार होणार आहे. वीस मिनिटं झाकून ठेवू.
तूप घेतोय आपण, थोडं तुपाचा वापर करतोय, लहान बाळासाठी द्यायचंय म्हणून. तूप नसेल तर बटर, तेल तुम्ही काही वापरू शकता. जिरे, थोडं लाल मिरची पावडर. गॅस अगदी स्लो ठेवायचा, थोडं चवीनुसार मीठ. असं ठेवून घ्यायचं आहे बघा. हे बघा किती छान सुंदर दिसतंय, खायला तर एकच नंबर लागणार आहे. नक्की ट्राय करा. हे बघा, फॅटवाल्यांसाठी सुद्धा हा नाश्ता एकदम परफेक्ट आहे. तेलाचा वापर एकदम कमी केलेला आहे आपण. आता तर एकच चमचा तूप टाकलं याच्यात. बाजूही आपण आता शेकून घेतोय. हे बघा, तांबूस रंगाचा होईपर्यंत आपण याच्यावर ठेवणार आहे स्लो गॅसवरच. गॅस फुल नाही करायचा, मग चिपकू शकतं. काढून घेतोय. कसा झाला आहे माझा छोटासा व्हिडिओ? लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण प्लेट इडली ठेवली ना, ती पण होते अजून, ते तुम्हाला दाखवणार आहे नंतर. आता हा नाश्ता आपला तयार आहे. आवडल्यास लाईक करा. आपला हा नाही हाही प्लेट नाश्ता तयार आहे आता. हे पहा, पाहू शकता तुम्ही. थंड झाल्यावर
कोकर बनवून दे ना. कोकर बनवून.
असं कट करून घ्यायचा.
कोकर.
हे बघा किती सुंदर नाश्ता आपला तयार आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा.
कोकर बनवून दे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.